नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी मराठी विषयाचे प्रकरण क्रमांक चार पाणी किती खोल स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. अ म्हशीला काय चावता येत नव्हते? उत्तर आहे, म्हशीला कडबा चावता येत नव्हता. आ पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते? उत्तर, पाणी कमी आहे असे बैलकाकाचे म्हणणे होते. ई झाडावरून कोण हाक मारत होते? झाडावरून खारुताई हाक मारत होती. ई खारुताईची मैत्रीण पाण्यातून का वाहून गेली? उत्तर, नदीला खूप पाणी होते. पाण्यातून पलीकडे जाताना खारुताईची मैत्रीण वाहून गेली. उ नदी पार केल्यावर रेडकाने काय केले? उत्तर आहे, नदी पार केल्यावर रेडकू आनंदाने गाणे म्हणत कडबाकुट्टीच्या दिशेने निघून गेले. प्रश्न क्रमांक दोन, कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिहा. अ आता मी खरंच म्हातारी झाले असे कोण म्हणाले? उत्तर, म्हैस रेडकाला म्हणाली, कारण तिला कडबा चावता येत नव्हता. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आ गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील असे बैल रेडकाला म्हणाला, कारण बैलाच्या मते नदीत पाणी कमी होते. ई वाहून जाशील, मागे फिर असे खारुताई रेडकाला म्हणाली, कारण खारुताईच्या मते नदीत पाणी जास्त होते. ई मग तुला घाबरायचं काय कारण? उत्तर, म्हैस रेडकाला म्हणाली, कारण रेडकू खारुताईपेक्षा मोठा व उंच होता. उ मला सहज जाता येईल असे रेडकू स्वतःशीच म्हणाला, कारण म्हशीच्या बोलण्याने त्याला आत्मविश्वास आला होता. पुढील सर्व प्रश्नांची उत्तरे पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक तीन, जोड्या जुळवा. उदाहरणार्थ कडब्याची पेंढी. तसेच अ गटामध्ये दिलेले आहे एक लाकडाची, दोन मेथीची, तीन पुस्तकाची. मी येथे तुम्हाला ब गटामध्ये जोड्या जुळवून दिलेल्या आहे. लाकडाची मोळी, दोन मेथीची जुडी, तीन पुस्तकांची पुस्तकांचा गठ्ठा. अशाच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. अशाच नवनवीन स्वाध्यायासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.